तो एक भाग झाल्यानंतर संपूर्ण इंदोरमध्ये ज्या पद्धतीने खड्डेविरहित रस्ते आहेत, फुटपाथ स्वच्छ आहेत, अतिक्रमणमुक्त आहेत, फ्लेक्समुक्त आहेत, तर त्याचा दुसरा टप्पा म्हणून आज मी स्वतः या पद्धतीने घोषित करतो की संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या वतीने किंवा माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने माझा कुठलाही अनधिकृत फ्लेक्स कसबा मतदारसंघात याच्यापुढं कुठेही आढळणार नाही. आणि आपल्याच माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आव्हान करतो की कसबा मतदारसंघात आपण जर फ्लेक्स लावला तर त्या फ्लेक्सवर माझा फोटो नसला पाहिजे, माझं नाव नसलं पाहिजे, अशा पद्धतीची आज मी घोषणा करतो. फ्लेक्समुक्त कसबा करणं आणि जो विद्रूप शहराचं होतं त्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल आपण टाकतोय. त्याचबरोबर कसबा मतदारसंघ विकसित करण्याच्या दृष्टिकोनातनं 14 काही मुद्दे जे आत्ता महत्त्वाचे आहेत ते आपण करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि त्या दृष्टिकोनाचं निवेदन आपण आत्ता मुख्यमंत्र्यांना मागच्या 8 दिवसापूर्वी दिलं. त्याचे स्वतंत्र पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून ही प्राथमिक 14 कामं ही लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर ट्रॅफिक कचरा झाल्यानंतर ट्रॅफिक ही फार मोठी समस्या आहे, त्या दृष्टिकोनातनं जे मध्यवर्ती आपले भाग आहेत, सगळ्यात महत्त्वाचा शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, तर शनिवारवाडा ते स्वारगेट हा अंडरपास करण्याचा एक आपण प्रस्ताव दिला आहे. त्याचबरोबर सारसबाग ते शनिवारवाडा हा बाजीराव रस्ता, शिवाजी रस्ता आणि बाजीराव रस्ता हे अंडरपास होऊन पब्लिक ट्रान्सपोर्ट खालनं जर आपली सगळी गेली आणि त्याला आउटलेट बाहेरचे काढले तर त्या माध्यमातून खूप मोठा परिणाम आपल्या ट्रॅफिकला त्या दृष्टिकोनातून रिलिफेशन मिळू शकतो. त्यानंतर जो शनिवारवाडा आहे तो 7 मजली शनिवारवाडा होता, 7 माडीचा होता आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर गोव्याचं, भारतातलं, परदेशात तर अनेक विषय झालेले आहेत, परंतु भारतातील गोवामधील एक चर्च त्याचंसुद्धा ज्या आपल्या पुरातत्व ज्या वास्तू आहेत, आपल्या इतिहासाच्या ज्या खुणा आहेत, त्यांचा जर अपघात झाला असेल कुठल्या पद्धतीने तर त्या सगळ्यांनी त्यांनीसुद्धा पुनर्जीवित केलेले आहेत. आपला शनिवारवाडासुद्धा त्याच पद्धतीने 7 माडीचा होता, तो आगीत एका जळून खाक झाला, तर तो सुद्धा पुनर्जीवित करता येऊ शकतो. त्याकरता पाठपुरावा करण्याचा माझा संकल्प आहे. त्याचबरोबर डॉक्टर कोटणीस दवाखाना हा संपूर्ण पुणे शहरामध्ये आपण अनेक मोठी मोठी हॉस्पिटल्स असूनसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दीनानाथ मंगेशकर असेल, रुबी हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी ICU म्हणजे अशा सगळ्याच मानांकित किंवा छोट्याही हॉस्पिटलमध्ये खूप वेळा आपल्याला साध्या ॲडमिशनसुद्धा मिळत नाही, ICU उपलब्ध नसतात. आणि ही शहराची फक्त कसबा मतदारसंघाची नाही तर कसबा मतदारसंघ, पुणे शहर आणि राज्य जर आपण बघितलं तर पुणे शहरात संपूर्ण ह्या 8-10 जिल्ह्यामधून जवळजवळ सगळे रुग्ण ह्या पुण्यात आणले जातात आणि त्यांची व्यवस्थेकरता बऱ्याच वेळा हॉस्पिटल्स ह्या किती झाले तरी कमी पडतात. तर डॉक्टर कोटणीस दवाखाना जो आहे ते एक आपल्याकडं 1 एकरचा पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात तो एक हॉस्पिटल आहे. त्याचं पुनर्जीवन केलं तर तिथं 150 बेडचं सुपर मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल होऊ शकतो, असा तो करण्याचा एक आमचा प्रयत्न आहे. खडक पोलीस वसाहत ही जवळजवळ 1875 साली ती जी बांधणी झालेली आहे ती सुद्धा खूप मोठी जागा आहे. 60,000 फूट एवढी जागा असून त्या ठिकाणी अवघे 125 फुटाची 200 घरं आहेत. त्या ठिकाणी खूप मोठी वसाहत होऊ शकते. अनेक पोलिसांच्या घराचा विषय त्या ठिकाणी मार्गी लागू शकतो. मामलेदार कचेरीचा सुद्धा जे 2004 सालापासून ज्या पद्धतीने त्या ठिकाणची डेव्हलपमेंट चालू आहे ती पूर्णत्वाला गेली नाही. तो पाठपुरावा करून अनेक तिथं सरकारी शासकीय आपल्या त्या ठिकाणी व्यवस्था त्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या गैरसोयी अनेक वर्ष होते, तर त्याचा पाठपुरावा करून त्या लवकरात लवकर नागरिकांकरता त्या बांधकाम पूर्ण होऊन नागरिकांकरता तिथल्या सोयी सवलती लवकरात लवकर उपलब्ध व्हावा हा त्याच्यातला एक प्रयत्न आहे. सारसबाग जी बाग आहे तिचंसुद्धा सारसबाग पेशवेबाग ह्याचा एकत्रित विकास आराखडा करून तो सुद्धा चांगल्या आंतरराष्ट्रीय दर्जाची ती बाग होऊ शकते असा एक प्रयत्न आहे. नेहरू स्टेडियम आहे ते सुद्धा आपल्या अनेक वर्षापूर्वीचं आहे. आपल्याकडे आधी त्या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सामने व्हायचे, परंतु आत्ताच्या नॉर्म्समध्ये ते बसत नाही. तर आपल्या नवीन नॉर्म्सनुसार त्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं कसं होईल असा एक प्रयत्न आमचा आहे. अशा पद्धतीने आपल्या इथे जी धार्मिक स्थळं आहेत, कसबा गणपती, ओंकारेश्वर आणि दगडूशेठ गणपती हे क दर्जाचा आता त्यांना क दर्जा आहे तर त्याला ब दर्जा मिळावा ह्याकरता सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. दगडूशेठ मंदिरापाशी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आता असते. खूप मोठं धार्मिक पर्यटन स्थळ हे आता आत्ताच्या नजदीकच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे. आज रोज 50-60 हजार भाविक त्या ठिकाणी दर्शन घेत असतात आणि चतुर्थी असेल या वेळेस त्या ठिकाणचा गर्दीचा ओघ खूप वाढलेला असतो. तर त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या खाजगी, शासकीय अशा ह्या सगळ्या जमिनीचं एकत्रीकरण ते एक मोठं धार्मिक पर्यटन करण्याच्या दृष्टिकोनातनं शासनाची अपेक्षित असणारी मदत ती सुद्धा आपण घेण्याचा आपण त्याकरता प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीने जवळजवळ 14 विकास कामे ही आपण मुख्यमंत्री साहेबांना मागच्याच 8-15 दिवसापूर्वी आपण ती दिली. स्वच्छ, सुंदर, विकसित कसबा करण्याच्या दृष्टिकोनातनं आज 3 महिने आज बरोबर पूर्ण झालेले आहेत. 90 दिवस, हा आज 23 तारीख आहे, तर 23 नोव्हेंबरला, आज 24 तारीख आहे ना, त्या 23 नोव्हेंबर ते 23 फेब्रुवारीपर्यंत 3 महिने पूर्ण आले. आज 24 तारीख आहे, तर 90 दिवसात ज्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न मी व माझे सर्व सहकारी मिळून केला, त्याच्यातून जे काय पुढच्या 5 वर्षात करायचे तो लेखाजोखा मी आपल्या पुढे ठेवलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने इंदोरची जे आमचा दौरा झाला त्यात आपल्याही बरेचसे सहकारी सहभागी होते. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा प्रचार प्रसार झाला आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत तो पोचला. हा सुद्धा जो विकास करण्याचा जो आमचा संकल्प आहे तो आपल्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना पोचल्यानंतर सर्वांच्या सहकार्याने हा कसबा स्वच्छ, सुंदर आणि विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आपण ते वारंवार सांगितलं की हा कसबा हा नुसता मतदारसंघ नसून छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवलेला हा कसबा आहे. अटकेपार झेंडा ज्या बाजीरावनी लावला तो शनिवारवाडा ह्या कसब्यातीलच आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ जिथनं रोवली तो हाच कसबा आहे. लहुजी वस्ताद साळवे यांनी जे सर्व आद्य क्रांतिकारांचे गुरु ज्यांना म्हणलं जातो त्यांचा वाडा सुद्धा या कसब्यात आहे. आणि लोकमान्य टिळकांनी जो स्वातंत्र्याचा संदेश दिला तो केसरी वाडा सुद्धा हा कसब्यात आहे. अतिशय मोठ्या महाविभूतींनी ज्यांनी या देशाला दिशा दिली तो ही सगळी मंडळी कसब्यातच होती. त्यामुळे हा कसबा स्वच्छ, सुंदर आणि विकसित करण्याचा संकल्प घेऊन आम्ही निघालोय. तो सिद्धीला नेण्याकरता आपला सुद्धा मदत आणि सहकार्य अपेक्षित आहे. एवढं सांगून मी माझे जे निवेदन आहे ते संपवतो.
बजेट आता.